ओम शांती. सहा डिसेंबर एकोणावीसशे सत्याऐंशी. या मुरलीचे नाव आहे सिध्दी चा आधार - श्रेष्ठ वृत्ति. बाप दादा आज पवित्र हंसांची सभा पाहत आहेत. प्रत्येक पवित्र हंस आपल्या श्रेष्ठ स्थितीच्या आसनावर विराजमान आहे. प्रत्येक हंस आपल्या विशेषतांनी अतिसुंदर सजलेला आहे. विशेषता श्रेष्ठ शृंगार आहे. ब्राह्मण बनणे म्हणजे विशेष आत्मा बनणे. म्हणून गायन आहे, कोटो में कोई, कोई में भी कोई. जशी वेळ तसा शृंगार. याला म्हणतात ज्ञानस्वरूप. विशेषतांचे, गुणांचे, शक्तींचे, ज्ञानाच्या रत्नांचे अनेक शृंगार बाबांनी सगळ्यांनाच दिले आहेत. पण वेळेवर कार्यात लावण्याचेच नंबर बनून जातात. पवित्र हंस म्हणजे वेळेप्रमाणे विशेषता वा गुणांची पारख करून उपयोगात आणणारा. पारखणे आणि निर्णय करणे या दोन्ही शक्तींमुळे नंबर ठरवले जातात. ज्याची बुद्धी पवित्र आहे तोच हंस वेळेवर कार्य करू शकतो. श्रेष्ठ वृत्ती नेहमी भाई भाईची आत्मिक वृत्ती असली पाहिजे. याबरोबरच संपर्कात येत असताना प्रत्येक आत्म्यासाठी कल्याणाची, स्नेहाची, मदतीची निस्वार्थपणची निर्विकल्प वृत्ती असली पाहिजे. ज्या रंगाचा चष्मा घातला तोच रंग सगळीकडे दिसतो. जशी वृत्ती असते, वृत्ती दृष्टीला बदलवते, दृष्टी सृष्टीला बदलते. जर वृत्तीचे बीज नेहमी श्रेष्ठ असेल तर विधी आणि सिद्धी सफलतापूर्वक आहेच.
बीज आहे वृत्ती आणि वृक्ष आहे विधी आणि फळ आहे सिद्धी. नेहमी स्वमानमध्ये स्थित होऊन दुसऱ्यांना स्वमान देणे म्हणजे पहिले आप करणे. आणि जिथे स्वउन्नतीची गोष्ट येते तिथे पहिले मी हे स्लोगन आठवले पाहिजे. पहिले मी म्हणजे जो ओटे सो अर्जुन, जो करीन तो घेईन. अर्जुन म्हणजे विशेष आत्मा, न्यारी आत्मा, अलौकिक आत्मा, अलौकिक विशेष आत्मा. अभिमान आणि अपमान जिथे हे दोन्ही असतील तिथे स्वमान नसेल. ब्रह्माबाबांनी पुरुषार्थाच्या स्थितीमध्ये नेहमी स्वतःला पहिले मी इंजनच्या रूपात पाहिले. नेहमी साकार जीवनात पहिले पाहिले की जे मी करेन मला पाहून दुसरे करतील. विधीमध्ये, स्वउन्नतीमध्ये वा तीव्र पुरुषार्थच्या लाईनमध्ये नेहमी पहिले मी असे ठेवले. सगळ्यात मोठ्यात मोठी भूमिका हिरोची तुम्हा सगळ्यांची आहे. नेहमी या नशेत आणि आनंदात राहा. हे द्वापरपासून जे कीर्तन होते ते तुमच्या आताच्या हिरो पार्टचेच यादगार आहे. आता अंतिम जन्मातही आपले गायन ऐकत आहात. गोपी वल्लभचेही गायन आहे, ग्वाल बापाचेही गायन आहे, गोपिकांचेही गायन आहे. बापाचे शिवाच्या रूपात गायन आहे तर मुलांचे शक्तीच्या रूपात गायन आहे. कुमार निर्बंधन आहेत, ओझे नाही, जबाबदारी नाही, म्हणून हलके आहेत. कुमार म्हणजे प्रत्येक कर्मात कमाल दाखवणारे. अशी कमाल करा की प्रत्येक कुमार चालता फिरता फरिश्ता दिसला पाहिजे. फरिश्तेपणची सेवा करा.
मेहनत कमी, सफलता जास्त होईल. फक्त वाणीने नाही तर मन, वाणी आणि कर्म तिन्ही सेवा सोबत सोबत पाहिजे. ओम शांती.